नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. 3 ऑक्टोबर पासून नवरात्र उत्सव सुरू होत आहे. नवरात्र उत्सवाच्या या 9 दिवसात देवीच्या 9 रूपांची विधिवत पूजा आरती केली जाते. त्याशिवायच नवरात्रीच्या वेळी बहुतांश जण व्रत करतात, पूजन, हवन, पाठ आणि जप करतात. नवरात्रीच्या दिवशी देवी दुर्गा देवी घरात प्रवेश करते अशी मान्यता आहे. शारदीय नवरात्री प्रत्येक वर्षी अश्विन महिन्यात साजरी केली जाते. यावेळी देवीची स्थापना करत दसऱ्याच्या दिवशी विसर्जन केलं जातं. नवरात्र उत्सवाच्या वेळी काही ठिकाणी गरबा होतात, काही ठिकाणी रामलीलांचे आयोजन केले जाते. तर जाणून घेऊया नवरात्र उत्सवाच्या 9 दिवसात केल्या जाणाऱ्या देवीच्या 9 रूपांसह पूजा विधी सविस्तर. पहिल्या दिवशी पहिली माळ देवी शैलपुत्री. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्रीची पूजा केली जाते. तिला पर्वतराज हिमालय व महाराणी मैनावती यांची कन्या आणि पूर्वजन्मीची दक्षपुत्री सती म्हटले जाते. शैलपुत्री देवीला पिवळा रंग आवडतो, म्हणून नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पिवळा रंग परिधान करण्याची पद्धत आहे. शैल म्हणजे पाषाण आणि पुत्री म्हणजे कन्या. देवीच्या या रूपाची आराधना केल्याने आपल्यात पाषाणाप्रमाणे अढळ प्रतिबद्धता येते. भटकणारे मन देवीच्या स्मरणाने खंबीर आणि निडर आणि शांत होण्यास मदत होते. शैलपुत्री देवीच्या पूजनाने आयुष्यात धन समृद्धी येते. शैलपुत्रीची पूजा करताना पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. याशिवाय पूजेच्या वेळी देवीला शुद्ध तुपातील पदार्थांचा नैवेद्य अर्पण करावा. दुसरी माळ देवी ब्रह्मचारिणी देवी. ब्रह्मचारिणी देवीची पूजा केल्याने आयुष्यात यश आणि सिद्धी प्राप्त होते. देवी ब्रह्मचारिणी देवीचे अविवाहित रूप आहे. या देवीच्या पूजेनंतर साखरेचा नैवेद्य दाखवल्याने घरातील मंडळींना दीर्घायुष्य लाभते अशी मान्यता आहे. तिसरी माळ देवी चंद्रघंटा. देवी चंद्रघंटा देवीची पूजा केल्याने वाईट कृत्यांच्या पापांमधून मुक्ती मिळते. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटाची पूजा केली जाते. या देवीच्या कपाळावर अर्धचंद्र दिसून येते. या दिवशी राखाडी रंगातील वस्त्र परिधान केले जातात. देवी चंद्रघंटाला दूध अथवा दुधापासून तयार करण्यात आलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. यामुळे आयुष्यातील दुःख दूर होतात.
नवरात्रीच्या चौथ्या दिवशी दुर्गा देवीचे रूप देवी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. या दिवशी नारंगी रंगाचे वस्त्र परिधान करावे. पूजा करताना असे मानले जाते की नारंगी रंगाचे वस्त्र परिधान केल्याने देवी प्रसन्न होते. नारंगी रंग आनंद आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. देवी कुष्मांडाची पूजा केल्याने आयुष्यातील दुःख दूर होतात. देवी कुष्मांडाला सिद्धीची देवी असेही म्हटले जाते. पाचवी देवी. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी स्कंदमाताची पूजा केली जाते. ही देवी भगवान कार्तिकेयची माता आहे. दुर्गा देवीच्या स्वरूपाने आनंद, समृद्धी आणि मोक्ष प्राप्ती होते. देवी स्कंदमातेला केळ्यांचा नैवेद्य दाखवल्याने शारीरिक आरोग्य नेहमी स्वस्थ राहते. सहावी माळ. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. कात्यायनी देवी वाघावर स्वार असून तिच्या हातात तलवार धारण केलेली दिसते. कात्यायनी देवीची पूजा केल्याने आरोग्य संबंधित समस्या आणि भीती दूर होते. या दिवशी लाल रंगाचे वस्त्र परिधान करून पूजा केल्यावर मध अर्पण करावे. सातवी माळ. देवी कालरात्रीची नवरात्रोत्सवाच्या सातव्या दिवशी पूजा केली जाते. या दिवशी या देवीची पूजा केल्याने आयुष्यातील आर्थिक कष्ट आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. पूजेनंतर देवीला गुळाचा नैवेद्य दाखवल्याने अकाली येणारे संकट दूर होतात. आठवी माळ. नवरात्रीच्या आठव्या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते. या दिवशी गुलाबी रंगातील वस्त्र परिधान केले जातात. देवी महागौरीच्या पूजनाने आयुष्यातील सर्व दुःख दारिद्रता दूर होते. देवी महागौरी व्यक्तीच्या आयुष्यात धन, आरोग्य आणि सर्व प्रकारचे आनंद देते. या देवीच्या रूपाची पूजा केल्यानंतर तिला नारळ अर्पण करावे. नववी माळ. नवरात्रीच्या नवव्या दिवशी देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. ही देवी कमळावर बसलेली असते. देवी सिद्धिदात्रीची पूजा केल्याने आयुष्यात सर्व सिद्धी प्राप्त होते. देवीच्या पूजेच्या वेळी जांभळ्या रंगाचे वस्त्र परिधान करण्यासह देवीला तिळाचा नैवेद्य दाखवावा. तरी अशा प्रकारे 9 दिवस 9 देवींची आपल्याला नवरात्रीत पूजा करायची आहे. माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.